नमस्कार मित्रांनो, मी शरद, तुमचं Sharad patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्रांनो आपण आईच्या पद्धतीने आषाढी एकादशी निमित्त खूपच मस्त अशी मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी कशी बनवते याची रेसिपी पाहणार आहोत. मित्रांनो, मी तुमच्यावर अगदी खूपच मस्त अशी टिप्स वापरून खूपच सोप्या पद्धतीने रेसिपी एक्सप्लेन केलेली आहे. ही रेसिपी मित्रांनो इतकी चवीला अफलातून लागते आणि बनवायला तर खूपच सोपी. चला मग मित्रांनो, जास्त विलंब न करता टेस्टी डिलिशियस यम्मी अशी उपवासाची साबुदाणा खिचडी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी तयार करण्यासाठी आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. त्याकरिता मी इथे 1 कप इतके साबुदाणा म्हणजे वजनाने 250 ग्राम इतके साबुदाणा घेतलेले आहे. आता मित्रांनो आपल्याला साबुदाण्यामध्ये भरपूर पाणी ॲड करून साबुदाणा या पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यामधलं पाणी काढून द्यायचं आहे. हे बघा, स्वच्छ असं साबुदाणा धुवून झालं की आता साबुदाणा भिजवण्याकरिता आपल्याला केवढं पाणी ॲड करायचं ते दाखवत आहे. हे बघा, जस्ट एकदम थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. हे बघा, जस्ट साबुदाण्याचे एकदम थोडंसं वरती पाणी येईल इतपतच फक्त पाणी ॲड करायचं आहे. जर मित्रांनो तुमच्या साबुदाण्यामध्ये जास्त पाणी झालं तर साबुदाणा खिचडी अगदी चिकट बनते. आता साबुदाण्याचा बाउल आपल्या प्लेटने कव्हर करून देऊन हा साबुदाणा 3 तासासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे भिजण्याकरिता. साबुदाण्याचा बाउल मित्रांनो साईडला ठेवून मला साधारणतः परफेक्टली इथे 3 तास झालेले आहेत. आता मी प्लेट काढून तुम्हाला साबुदाणा दाखवत आहे. वाव, हे बघा मित्रांनो, साबुदाणा ऑलमोस्ट आपल्या साईजपेक्षा दुप्पट तिप्पट इथे फुलला गेलाय. तसे हे बघा, अगदी मोकळा मोकळा साबुदाणा इथे तयार झालेला आहे. जस्ट व्हिडिओमध्ये थोडासा फ्लॅश जास्त आहे त्याशिवाय तुम्हाला दिसत नाहीये. पुन्हा एकदा हे बघा, हाताच्या साहाय्याने तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, अगदी मोकळा मोकळा आपला साबुदाणा इथे तयार झालेला आहे. I hope मित्रांनो तुम्हाला कळालं असेल की साबुदाण्यामध्ये किती पाणी ॲड करायचं आहे. आता मित्रांनो खिचडी तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला शेंगदाणे भाजायचे. त्यासाठी मी इथे हाय फ्लेमवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला सर्वप्रथम अर्धा कप इतके शेंगदाणे ॲड करायचे आहे. वजनी हे शेंगदाणे 100 ग्राम इतके आहे. आता हे शेंगदाणे छानपैकी आपल्याला परतवत हाय फ्लेमवरती हलके असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा मित्रांनो, परफेक्टली आपण 2 मिनिटांनंतर पाहू शकता. हे बघा, हाय फ्लेमवरती 2 मिनिटांकरता शेंगदाणे इथे भाजून घेतलेले आहे. हे बघा, शेंगदाण्यावरती छानपैकी असे काळे छट्टे पडलेले आहे. यापेक्षा जास्त शेंगदाणे आपल्या इथे भाजायचे नाहीये, अदरवाईज ते काळपट दिसतात. आता आपल्या गॅसची फ्लेम बंद करून द्यायचे आहे. आता भाजलेले शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून दिलेले आहेत. आता मित्रांनो शेंगदाणे थोडेसे थंड झाले की या पद्धतीने शेंगदाण्यावरचे सालं आपल्याला काढून घ्यायचे आहे. हे बघा, आपण पाहू शकता जस्ट हाताने थोडंसं प्रेस केलं की लगेचच साल निघत आहे, कारण की आपण शेंगदाणे इथे भाजून घेतलेले आहेत. सो मित्रांनो आपण पाहू शकता, हे बघा शेंगदाण्याचे सर्व वरचे मी सालं इथे काढून घेतले. आता एक मिक्सर जार घेतले. मिक्सर जारमध्ये आपल्याला हे सर्व शेंगदाणे या पद्धतीने ट्रान्सफर करून द्यायचे आहेत. आता मित्रांनो मिक्सर जार आपल्या लिडने कव्हर करून देऊन शेंगदाणे मित्रांनो आता आपल्याला 10 सेकंदाकरिता फक्त चर्न करायचं आहे. हे बघा, तुम्ही 10 सेकंदानंतर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला भरडसर असे शेंगदाणे चर्न करायचं आहे. म्हणजे शेंगदाण्याचा आपल्याला पावडर बनवायचं नाही, या पद्धतीने जाडसर वाटायचे आहेत. आता मित्रांनो मी शेंगदाणे भाजलेला सेम पॅन इथे हाय फ्लेमवरती गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला सर्वप्रथम इथे 3 मोठे चमच इतकं तेल ॲड करायचं आहे. आता मित्रांनो ॲड केलेलं तेल आपल्याला गरम होताच पॅनमध्ये ॲड करायचं आहे. 1 चमच इतके जिरे, अगदी 10 ते 15 स्वच्छ धुतलेले कढीपत्त्याचे पाने तसे ॲड करायचं आहे. अगदी 4 मिरच्या इथे बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता जस्ट हे आपल्याला 10 सेकंदाकरता सौते करून घ्यायचं आहे. जर मित्रांनो आपण इथे उपवासात जिरे खात नसाल तर तुम्ही इथे नाही ॲड केले तरीही चालेल, काहीच फरक पडत नाही.
हे बघा, कढीपत्ता, मिरची, जिरे सौते करून झालेले आहे. तर याच्यामध्ये एकदम बारीक कापले मीडियम साईजचा बटाटा आपल्या कच्चा या पद्धतीने एकदम बारीक स्लाइसमध्ये कट करून ॲड करायचा आहे. आता हा बटाटा आपल्याला छानपैकी हाय फ्लेमवरती 2 मिनिटाकरिता कुक करायचा आहे. हे बघा मित्रांनो, परफेक्टली आपण इथे 2 मिनिटांनंतर पाहू शकता. हे बघा, बटाटा थोडासा इथे ट्रान्सपरंट झालेला आहे, तसे नरम पडला गेलेला आहे. बटाटा आपल्या पूर्णपणे इथे शिजवायचा नाही, कारण की बटाटा नंतर देखील शिजणार आहे. आता मित्रांनो आपल्याला काय करायचं, आपण भिजवलेले जे साबुदाणे आहेत ते यामध्ये ॲड करून द्यायचे आहेत. हे बघा मित्रांनो, आपण पाहू शकता अगदी साबुदाणा आपला मोकळा मोकळा इथे भिजला गेला आहे. तसे मित्रांनो आपल्याला साबुदाणा बरोबर ॲड करायचा आहे आपण भाजलेले शेंगदाणे. शेंगदाण्याचं कूट मित्रांनो तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त देखील ॲड करू शकता. तसे 1 चमच इतकं मीठ आपण इथे चवीनुसार मीठ ॲड करू शकता. जस्ट मित्रांनो आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थितपणे इथे मिक्स आउट करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये मित्रांनो मी स्टार्टिंगपासून जे जे साहित्य ज्या ज्या क्रमाने ॲड केले त्या त्या क्रमाने तुम्ही साहित्य ॲड करून ही खिचडी बनवून बघा, अगदी तुम्हाला प्रचंड आवडेल. खूपच मस्त या खिचडीचा फ्लेवर येतो आणि यामध्ये मिरच्या तुम्ही आवर्जून टाका, खूपच छान लागतात. हे बघा, सर्व साहित्य व्यवस्थितपणे मिक्स आउट करून घेतलेले आहेत. आत्ता मित्रांनो आपल्या गॅसची फ्लेम एकदम स्लो करून द्यायची आहे. आता मित्रांनो हा पॅन आपल्या लिडने कव्हर करून देऊन लो फ्लेमवरती आपल्या साबुदाणा खिचडी इथे कुक करून घ्यायचं साधारण 5 मिनिटाकरिता. साबुदाणा खिचडी मित्रांनो मला कुक होण्यासाठी ठेवून इथं परफेक्टली 5 मिनिटं झाले. 5 मिनिटांनंतर लीड काढून दिलेली आहे. मित्रांनो माझ्या घरी लाईट गेल्या कारणाने व्हिडिओची क्वालिटी तुम्हाला थोडी इथे डाऊन दिसत असेल, त्याकरिता मी अगदी क्षमस्व आहे. सो मित्रांनो हे बघा, 5 मिनिटात तुम्हाला साबुदाणा खिचडी मी इथे स्पॅच्युलाच्या सहाय्याने चालवून दाखवत आहे. हे बघा, अगदी मोकळी मोकळी आणि खूपच मस्त सुगंध या साबुदाणा खिचडीमधून सुटलेला आहे. हे बघा, अगदी मोकळी मोकळी आपली साबुदाणा खिचडी इथे तयार झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून देत आहे. आता मी तुम्हाला ही खिचडी सर्व करून दाखवणार आहे. सो मित्रांनो आता एक प्लेटर घेऊन प्लेटरमध्ये तुम्हाला साबुदाणा खिचडी मी इथे सर्व करून दाखवत आहे. हे बघा, अगदी मोकळी मोकळी इथे साबुदाणा खिचडी आपली तयार झाली आहे, चवीला तितकीच अप्रतिम. जर मित्रांनो आपल्याला हे व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला एक लाईक करा, तसे आपले चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. तसे मित्रांनो तुम्ही ही खिचडी आरामात 2 ते 3 माणसांकरिता सर्व करू शकता, इतकी भरपूर तयार होते. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व रेसिपी प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.